नमस्कार मित्रमैत्रिणी, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मकर संक्रांतीचे पूजेचा शुभ मुहूर्त, वाहन व स्वरूप, मकर संक्रांतीचे महत्त्व, पूजाविधी, नवी नवरीचे हळदी कुंकू, लहान मुलांचे बोरन्हाण यांची माहिती आपण जाणून घेऊया. मकर संक्रांत साजरी का केली जाते जाणून घेऊया. या दिवशी दान करण्याचे महत्त्व. मकर संक्रांतीचा दिवस शुभ मानला जातो. या दिवशी तुम्ही चांगली कामे केली तर तुमचे नशीब बदलू शकते. मकर संक्रांतीला उत्तरायण असेही म्हटले जाते, कारण यानंतर सूर्य उत्तर दिशेला जातो. हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. जेव्हा सूर्य धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर sankranti साजरी केली जाते. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांत हा हिंदू धर्माचा प्रमुख सण मानला जातो. दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांतीचा सण पंधरा जानेवारीला साजरा केला जाणार आहे. ज्योतिष्य डॉक्टर अनिश व्यास यांनी सांगितल्याप्रमाणे ग्रहांचा राजा सूर्य चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करेल. पंधरा जानेवारीला उद्या तिथी येत आहे, त्यामुळे पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मकर संक्रांती साजरी होणार आहे. गेल्या दोन वर्षापासून मकर संक्रांतीचा सण पंधरा जानेवारीला साजरा केला जात आहे. मकर संक्रांतीनंतर वातावरण बदलते. ज्योतिषांनी सांगितल्याप्रमाणे मकर संक्रांतीनंतर नद्यांमध्ये बाष्पीभवनाची प्रक्रिया सुरू होते, ज्यामुळे शरीरातील अनेक रोग दूर होतात. ह्या ऋतूत तीळ गूळ खाणे खूप फायदेशीर आहे, त्यामुळे शरीर उबदार राहते. सूर्याच्या उष्णतेमुळे उत्तरायणात थंडी कमी होते असे शास्त्रज्ञांचे मत आहे. पंधरा जानेवारी हा दिवस मकर संक्रांतीने थंडी कमी होण्याची सुरुवात मानली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी दान केले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब आणि गरजूंना दान करणे पुण्याचे मानले जाते. या दिवशी खिचडी दान केल्याने विशेष फळ मिळते. या दिवसापासून सर्व शुभ कार्यावरील बंदी देखील संपते. या सणाला खिचडी खाण्याला आणि खिचडी दान करण्याला अत्यंत महत्त्व असल्याचे सांगितले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी प्रसाद म्हणून केलेली खिचडी आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते, त्यामुळे पचनक्रिया सुरळीत होते. मकर संक्रांतीला तयार होणारा रवियोग ज्योतिषांनी सांगितल्याप्रमाणे दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी पंधरा जानेवारीला रवी योग शतभिषा नक्षत्र आहे. या दिवशी वरियान योग देखील दिवसभर राहील. सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी ते आठ वाजून सात मिनिटांपर्यंत रवियोग असेल. मकर संक्रांतीत पतंग महोत्सव सुद्धा असतो. मकर संक्रांत हा सण काईट फेस्टिवल म्हणूनही ओळखला जातो. या दिवशी लोक गच्चीवर उभे राहून पतंग उडवतात. मात्र पतंग उडवण्यामागे काही तास सूर्यप्रकाशात घालवणे हे प्रमुख कारण असल्याचे सांगितले जाते. या थंडीच्या मोसमात सूर्यप्रकाश शरीरासाठी आरोग्यदायी आणि त्वचा आणि हाडांसाठी खूप फायदेशीर असते. पूजेचा शुभ मुहूर्त, sankranthi देवीचे वाहन व स्वरूप. मकर संक्रांती हा सण नवीन वर्षातील पहिलाच सण आहे. मकर संक्रांती हा सण हिंदू लोक अगदी मनोभावे साजरा करतात. हा एक महत्त्वाचा सण आहे. या दिवसापासून शुभ व मंगल कामे सुरू केली जातात, कारण या दिवसापासून खार मासाची समाप्ती होते. पौष महिन्यात जेव्हा सूर्य धनुराशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हाच त्याला sankranthi असे म्हणतात. काही ठिकाणी खिचडी ह्या नावाने हा सण प्रसिद्ध आहे. या शुभ दिवशी लोक पवित्र नदीमध्ये स्नान करतात व दानधर्मही करतात, कारण ह्या दिवशी दानधर्म करण्याचे अधिक महत्त्व आहे. या दिवशी काळे तिळाला जास्त महत्त्व आहे. तसेच काळे तीळ दान करण्याची पद्धत सुद्धा आहे. मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त. मकर संक्रांती पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सोमवारी आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ सकाळी सात वाजून पंधरा मिनिट ते संध्याकाळी सहा वाजून एकवीस मिनिटांपर्यंत आहे. महापुण्यकाळ सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजून सहा मिनिटांपर्यंत आहे. महापुण्यकाळ मध्ये स्नान व दान करणे श्रेष्ठ मानले जाते. तसेच रवियोग सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून सात मिनिटा मिनिटांपर्यंत आहे. sankranthi देवीचे वाहन व स्वरूप. संक्रांत या वर्षी घोड्यावर बसून येत आहे. उपवाहन सिंह आहे. तसेच काळे वस्त्र परिधान केले असून हातात भाला आहे. कपाळावर हळदीचा टिळा आहे. हातात वासासाठी दुर्वा असून नाव महोदरी आहे. सोने धारण केले आहे व वयोवृद्ध आहे. संक्रांत नैऋत्य दिशेकडे पाहत असून पूर्व दिशेला जात आहे.
चौदा जानेवारी या दिवशी भोगी आहे. त्या दिवशी मिश्र भाजी, तिळाची भाकरी व खिचडी बनवतात. पंधरा जानेवारी या दिवशी मकर संक्रांत आहे. या दिवशी तिळाचे गोड पदार्थही बनवतात व तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणतात. सोळा जानेवारी या दिवशी क्रिक्रांत आहे, म्हणजेच करी दिन आहे. या दिवशी चांगले कोणते काम करत नाही. sankranti चे महत्त्व. मकर संक्रांत या दिवशी सूर्य भगवान यांच्याबरोबर श्री गणेश व माता लक्ष्मी व भगवान शंकर यांची सुद्धा पूजा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. या दिवशी तीळ व गूळ यांचे दान केल्याने पुण्य मिळते. मकर संक्रांत या दिवशी सुवासिनींनी आपले घर स्वच्छ करून जरीची साडी नेसून आपल्या संसारासाठी, घरासाठी व आपल्या सौभाग्यासाठी व आपल्या मुलाबाळांसाठी पूजा करतात. पूजा झाल्यावर पाच बोळक्यांची म्हणजेच सुगडाची पूजा केली जाते व ती पूजा केलेली बोळके म्हणजेच सुगडं सवाष्ण महिला वाण म्हणून दिले जातात. पूजा झाल्यावर तीळ व गुळाची पोळी व तिळाच्या वड्या किंवा तिळाचे लाडू बनवून नैवेद्य दाखवतात. मकर संक्रांतीची ऐतिहासिक कथा. मकर संक्रांती या दिवशी सूर्यदेव आपले पुत्र शनी यांना भेटायला जातात व शनिदेव हे मकर राशीचे स्वामी आहेत, म्हणून या दिवसाला मकर संक्रांती असे म्हणतात. ह्याच दिवशी भीष्म पितामह यांनी आपला देहत्याग केला होता. तसेच या दिवसापासून थंडी कमी होत जाते. मकर संक्रांती या दिवशी दान, स्नान, श्रद्धा, तर्पण, जप, तप यांचे जास्त महत्त्व असते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यपूजेचे महत्त्व. मकर संक्रांतीला महापर्व सुद्धा संबोधले जाते. या दिवशी सूर्यदेवांचे उत्तरायण होत जाते. अशा वेळी आपण सूर्यदेवांची मनोभावे पूजा अर्चा केली तर बरेच लाभ होतात व आपल्याला जीवनातील कष्ट दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर व्यक्तींच्या आयुमध्ये वृद्धी होऊन तब्येत चांगली राहते. असे म्हणतात की रवी योगामध्ये सूर्यदेवांची पूजा केल्यास व्यक्तींच्या कामामध्ये सफलता मिळते. मकर संक्रांतीची सुगड पूजा साहित्य व पूजाविधी. साहित्य: चौरंग व त्यावर स्वच्छ कापड, नवीन कापड बोळक्यांना झाकण्या झाकण्यासाठी, पूजेचे सामान व फुले, पाच मातींची बोळकी, एक पणती, दोन बोळक्यांना गुंडाळण्यासाठी, सुगडांमध्ये भरण्यासाठी एक छोटे गाजर, दहा बारा पावट्यांच्या शेंगा, दहा बारा ताजी बोरे, एक छोटा उसाचा तुकडा, पाच भातांच्या ओंब्या, तिळगुळ, नवीन कापड बोळक्यांना झाकण्यासाठी. पूजाविधी. प्रथम एका चौरंगावर नवीन कापड घालून त्यावर पाच बोळकी ठेवावी. प्रत्येक बोळक्याच्या तोंडाला दोरा गुंडाळावा व बाजूने हळदी कुंकू लावून प्रत्येक बोळक्यांमध्ये गाजराचे तुकडे, पावटा, बोरे व ऊस तुकडे, भाताच्या ओंब्या, तिळगुळ घालावे. मग एका बोळक्यावर पणतीत ठेवून त्यावर फूल ठेवावे, वरून कापड घालावे. मग पूजा करून प्रार्थना करावी की आमचा संसार सुखाचा हो, कोणाची सुद्धा नजर न लागो. पूजा केल्यावर महिलांनी देवळात जाऊन दुसऱ्या सवाष्ण महिलेला वाण द्यावे. संध्याकाळी घरी सवाष्ण महिलांना हळदी कुंकूसाठी बोलवावे. हळदी कुंकू हे रथसप्तमीपर्यंत करतात. नवीन नवरीचे हळदी कुंकू. मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन लग्न झालेल्या मुलीचे हळदी कुंकू करतात. हलव्याचे दागिने घालून तिचे कौतुक करतात. पहिले हळदी कुंकू करतात. जरीची साडी भेट देतात. लहान मुलांचे बोरन्हाण. संक्रांतीच्या दिवशी लहान मुलांचे बोरन्हाण करतात. म्हणजेच लहान मुलांना नवीन कपडे घालून, हलव्याचे दागिने घालून अजून बाकीच्या लहान मुलांना बोलवतात. एका मोठ्या आकाराच्या भांड्यात चुरमुरे, साखर, फुटाणे, गोळ्या, बिस्किटे, चॉकलेट, ऊस, बोरे, हरभरे मिक्स करून त्यांचे बोरन्हाण कराय करायचे असते. त्यांच्या डोक्यावर हळूहळू अभिषेक करतात व हा सगळा खाऊ लहान मुलांना वाटतात. बोरन्हाण हे पाच वर्षापर्यंत असलेल्या मुलांचे करतात. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.